हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी Seema माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज काय आहे, बाहेर खूप पाऊस पडतो आहे आणि मला बिलकुल बाहेर जावंसं वाटत नाही आहे त्यामुळे, कारण तर एरवी काय आहे ना, मी भाजी वगैरे आणायला संध्याकाळी मार्केटला जात असते आणि चालतच जाते, म्हणजेच तेवढंच माझं चालणंही होतं आणि जे काही भाज्या वगैरे आणायच्या असतात त्या आणणं होतं. त्यामुळे मग मी बाहेर पडत असते संध्याकाळी, मग माझा वॉक होतो तेवढाच. तर आज भरपूर पाऊस असल्यामुळे मी काय बाहेर पडणार नाही आहे. खूप जास्त पाऊस असला का कंटाळा येतो ना बाहेर जायला, आणि घरातच असं कोझी छान वाटतं. त्यामुळे मी मागे पण हा असा लॅम्प वगैरे लावून ठेवला आहे, कारण का बाहेरच अंधार अंधार झालेला असतो ना असतो ना तर मला हे असं लॅम्प्स वगैरे घरात लावायला खूप आवडतं. पाऊस जेव्हा, विशेषतः पाऊस जेव्हा पडत असतो ना खूप, तेव्हा तर असं एक वॉर्म फिलिंग येतं ना त्याच्याने, असे लॅम्प्स वगैरे घरातले चालू असले का. तर ॲक्च्युली आजचा व्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे मी एक डी आय वाय करायला घेते आहे. हे डी आय वाय म्हणजे माझं मा मागचा तुम्ही वैभवलक्ष्मी व्रताच्या उद्यापनाचा व्लॉग तुम्ही बघितलाच असेल. तर तेव्हा मी भरपूरशा बायकांना बोलवलेलं, त्यात माझ्या मुलाच्या मित्राची आई पण होती, तर त्यासुद्धा आल्या होत्या आणि त्यांना मी केलेलं डेकोरेशन वगैरे इतकं जास्त आवडलं, खूप जास्त आवडलं. त्या म्हणाल्या, मला पटकन म्हणाल्या की आता कृष्ण जन्म वगैरे येतोय, तर माझ्याकडे ना एक ठाकूरजीचं असं म्हणजे ते ठाकूरजी म्हणतात कृष्णाला, तर ठाकूरजींचं एक आसन आहे छोटंसं, तर ते तुम्ही मला बनवून द्याल का, ते खूप खराब झालं आहे, तर मला तुम्ही ते बनवून द्याल का, डेकोरेट करून द्याल का. म्हटलं ठीक आहे. ते आसन आता त्यांना बनवून द्यायचं आहे, तर ते एक काम आहे मला, पण मला ना वेळच मिळत नव्हता. तर ते बरेच दिवस झाले त्यांनी मला दिलं आहे, आठवडा झाला जवळजवळ, पण माझं काही ना काही शूट कोणा म्हणजे पुन्हा माझं बाहेर कुठे कुठे जाणं ते सगळं चालू आहे, एडिटिंग आहे, घरातली सगळी कामं आहेत, पुन्हा मलासुद्धा इथे तिथे बऱ्याच ठिकाणी जायचं होतं, ते बाहेर फिरणं वगैरे पण आमचं चालू आहे. मी रसायनीला वगैरे गेली होती, ते पण तुम्ही व्लॉगमध्ये बघितलंच असेल. तर अशा ह्याच्यामध्ये काय लांब लांब गेलं ना का अख्खा दिवस मोडून जातो आणि मग बाकी काही करायला वेळच मिळत नाही. तर आज जेवणाला थोडा टाईम आहे, एक तास आहे मला माझ्याकडे, तर त्या एक तासात म्हटलं काहीतरी करायला मी सुरुवात करते, करायला घेते त्यांचं ते आसन, म्हणजे पटकन दोन तीन दिवसामध्ये ते दोन दिवसात होऊन जाईल मला वाटतं माझ्या अंदाजाने. छोटंसंच असं आसन आहे, तर म्हटलं करून देऊया त्यांना. त्यांनी अगदी आशेने माझ्याकडे दिलं आहे, तर म्हटलं मस्तपैकी करू. तर काल जाऊन मार्केटला जाऊन मी त्याला त्या आसनसाठी लागणारं काही असं शोचं सामान वगैरे थोडंसं म्हणजे आणलेलं आहे, काय काय जे काय लागणार ते, तर लेस वगैरे असं थोडं घेऊन आलेली आहे. म्हटलं छानसं त्यांना डेकोरेट करून देऊया.
तर आता माझ्याकडे एक तास आहे, जेवण माझं व्हायचं आहे, पण म्हटलं जेवण एक तासाने केलं तरी चालणार आहे, तोपर्यंत एक तास आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये करून घेऊया, करायला सुरुवात तरी करूया ॲटलिस्ट. कारण का एकदा सुरुवात करायला गेली घेतली ना का मग ते काम होतं, पण जोपर्यंत आपण सुरुवात करत नाही ना तोपर्यंत ते काम तसंच रेंगाळत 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 राहतं. त्यामुळे मग म्हटलं आज काही करून त्या एक तासामध्ये सुरुवात करूया, काहीतरी करायला सुरुवात करू. एकदा सुरुवात केली का आपण रात्री जागून सकाळी लवकर उठून कसंही ते काम पूर्ण करायला घेतोच, पण जोपर्यंत हात लावत नाही ना तोपर्यंत ते तसंच पडून राहतं. मग म्हटलं आज काही करून सुरुवात करायला घेऊया आणि त्यांना लवकरात लवकर ते क बनवून आसन देऊया. तर आता डोक्यात आयडियाज वगैरे आलेले आहेत तोपर्यंत, तर जसं लागणार आहे तसं मी सामान त्यासाठी जे जे म्हणजे आसनसाठी लागणार आहे डेकोरेटिव्ह असं मी घेऊन आलेली आहे मार्केटमधून. आमच्या इथे वंदना नॉवेल्टी आहे स्टेशनला, तर तिथेच मी जात असते, तिथूनच असं काय काय सामान घेत असते. बरंचसं असं सामान त्यांचं हँडीक्राफ्टचं वगैरे असं त्यांच्याकडे मिळत असं, टिकल्या, लेसेस, आरसे, बरंच बरंच सगळं तुम्हाला जे काय बनवायचं आहे घरी असं डी आय वायज असतात ना त्याचं सगळं सामान त्यांच्याकडे मिळतं. तर तसं थोडंसं घेऊन आलेली आहे मी. तर म्हटलं आता सुरुवात करते, तर तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया म्हटलं हे मी कसं आसन बनवणार आहे ते, म्हणून मग हा व्लॉग करते. चला तर मग आता आपण बनवायला सुरुवात करूया, नाही तर बोलण्यात परत टाईम जायचा ना. चला तर मग आता आपण आसन बनवायला घेऊया. मी तुम्हाला दाखवते आधी ते स्टा आसन कसं आहे आणि नंतर मग झाल्यानंतरही दाखवेनच कसं आहे ते, कसं बनतंय ते. तर हे आहे ते आसन, अशा प्रकारे आहे, लाकडाचं आहे आणि त्याचं सगळं आधीचं जे कापड वगैरे होतं ना ते सगळं काढून टाकलं आहे मी, म्हणजे त्यांनीच काढून दिलं आहे. आता त्याला थोडंसं क्लीन करून घेतलं, कारण का काही लावण्यापूर्वी अडेसिव्ह वगैरे ह्याला लावायला लागेल ना, तर त्यासाठी पहिले क्लीन केलेलं बरं ना, म्हणून जरा क्लीन करून घेतलं आहे, घासून पुसून घेतलं आहे. तर आता माझ्याकडे एक ब्लाऊज पीस होता, तो घेतलेला आहे त्यासा त्याच्यासाठी म्हटलं ह्याच्यातला कपडा थोडासा वापरूया. ह्याचा ब्लाऊज काय मी तर शिवणार नाही आहे. परत हा एक वेल्वेटचा कपडा आहे माझ्याकडे, तो सुद्धा यूज करेन. म्हणजे बघू आता जसं जसं लागत जाईल, जसं जसं माझ्याकडे आयडियाज येत जाईल तसं मी वस्तू वापरणार आहे. कैची घेऊन ठेवली आहे, फेविकॉलचा डब्बा पण काल घेऊन आली मग मार्केटमधून. हा ब्रश घेतला आहे मी फेविकॉल लावण्यासाठी आणि हे ह्याच्यातनं काही लेसेस घेतलेले आहेत, तर म्हटलं लेस वगैरे पण थोडी लागेल. आणि हे काही असे ब्रोच घेतलेले आहेत, म्हणजे पॅचेस आहेत ॲक्च्युली, तर हे पण असे स्टिक करू शकतो. तर आता कृष्णाचं आसन आहे म्हटल्यावर मोरपीस हवंच ना, तर म्हटलं साधं मोरपीस, आपलं जे खरं मोरपीस असतं ना, तर ते मी काही कधी वापरत नाही जास्त करून, कारण का ते कसं म्हणजे पक्ष्यांना मारून वगैरे आणलेलं असं, म्हणजे माझ्या मनातल्या अशा भावना, तर मला ते आवडत नाही जास्त करून. पण ठीक आहे, म्हणून मग मी हे आर्टिफिशियल मी आणलेलं आहे, तर हेच बरं वाटतं ना, हे हे मी वापरणार आहे.
तर अशा प्रकारे हे आसन आता माझ्या डोक्यात काय काय आयडियाज आहेत त्याप्रमाणे आता मी सुरुवात करते. तर आता तर मी पटकन बनवायला सुरुवात करते, कारण क सुरुवात करायलाच हवी, माझ्याकडून राहतच आहे ते, बरेच दिवस झाले राहून जाते. तर आज सुरुवात करायचीच आहे मला काही करून. चला तर तुम्हाला पण दाखवते मी कसं कसं बनवणार आहे ते. तर आता हे आसन मी आता असं विचार करते की ह्याला मी हा वेल्वेटचा कपडा ना हो बॅक साईडला रेड घेईन, बॅक साईडला रेड घेईन म्हणजे मग त्याच्यावर हे जे पॅचेस आणलेत ना ते छान दिसतील रेडवर, रेड वेल्वेटवर. तर मग हे बॅक साईडला घेते आणि हा हा जो ग्रीन कपडा आहे ना तो मी इथे बेसला लावते, म्हणजे मग छान दिसेल असं मला वाटतं. तर आता मी ह्या साईजचा पहिले तर हे सगळे दोन्ही कपडे कट करून घेते. तर आता हे मी असं आसनला पहिले फेविकॉल लावून घेतलं आहे आणि आता त्याला हा मी असं राऊंडमध्ये कट केला आहे, त्या आसनाच्या थोड्यापेक्षा जास्त कट केलेला आहे हा कपडा. तर पहिले हा आपण ते चिकटवून घेऊया व्यवस्थित.
आता आपण ही फ्रंट साईड करायला घेऊया. तर आता ही जरा गादीसारखं झालं पाहिजे ना, म्हणून मग मी ह्याला हे आपले शर्ट वगैरेमध्ये पॅकिंग करून येतात बघा, शर्ट पॅकिंग करून येतात किंवा कुठलंही पॅकेज वगैरे येतं ना, त्याच्यामध्ये हा असा असा पेपर आपल्याला मिळतो, तर असा फोम टाईप, तर तो वापरला आहे मी. आता त्या लाल कपड्याच्या बॉर्डरला ही जी लेस होती ना उरलेली, तीच मी ह्या हँडलला लावली लावती आहे आता. म्हणजे ते हँडल्स असे खूप छान दिसतील आसनाचे. तर म्हटलं आता ही लेस पण अनायसे आहेच, मिळाली आहे, तर ती पण यूज करून टाकूया आणि दिसायलाही खूप छान दिसतंय ते लावल्यानंतर. तसं सगळं उरल्या सुरल्या सामानातून मी हे आसनाचं डेकोरेशन केलेलं आहे. तर ही लेस घेऊन ना मला ॲक्च्युली पाच सहा वर्ष झालीत. मी एका साडीला लावण्यासाठी ही लेस घेतली होती, पण नंतर काय माहिती मला ती आवडलीच नाही आणि नंतर दुसरी एक चूज केली आणि ती साडीला मी लावली, त्यामुळे ही तशीच पडून राहिलेली. तर आज बघा, आज ती यूज होते इकडे ह्या आसनला लावण्यासाठी.
होतं ना नाही.
नाही, थांब ना जरा.
खूप छान बनवलेलं आहे आईने, एकदम मेहनतीने. आणि आता लाईटने खूप इझी पण झालं असेल.
हो, तर ऑलमोस्ट आसन असं रेडी झालेलं आहे, बघू शकता. पण मला तरीसुद्धा ना काहीतरी थोडंसं कमी कमी वाटतंय, काय कळत नाही. पण मला अजून थोडं डेकोरेट करायचं आहे, पण माझ्याकडे सामान थोडं कमी पडतंय. म्हणजे ह्याच्यासोबत जाईल, मॅच होईल असं काय मिळत नव्हतं मला. आता इतका वेळ शोधत होती मी, तर माझ्याकडे लेसेसचा स्टॉक आहे, अशा थोड्या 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 लेसेसचे तुकडे असे उरलेले आहेत माझ्याकडे. तर म्हटलं एक लेस मिळाली आहे मला, छान आहे. ही बघा अशी आहे ही. तर ह्या पण तुकडा सापडला आहे मला, असा बऱ्यापैकी मोठा तुकडा आहे. तर म्हटलं आता ही ह्याच्या अशी बॅक साईडला इथे लावून घेते, तर मग आता तर छान दिसेल. तर आता मी लावून घेते, मग बघूया आपण कसं दिसतंय ते. तर बघू शकता आता खूप छान दिसतंय, अगदी मस्त वाटतंय. ही लेस लावल्यानंतर अजून छान वाटायला लागलंय ना, तर अजून एक गेटअप मस्त येतोय. तर आता मला वाटतं आसन रेडी आहे आपलं. फक्त मला ना आता ह्याच्यामध्ये असं एक बसण्यासाठी एक बैठक करायची आहे, म्हणजे ते मी मशीनवर शिवणार आहे. अशी छोटीशी बैठक म्हणजे अशी शिवून घेणार आहे. तर ती शिवते मी आता, आणि मग पूर्ण झालं का मग तुम्हाला दाखवते. तर आसन तर बनवून झालेलं आहे. आता मी त्याच्यासाठी म्हणजे एक त्या आसनामध्ये ठेवायला एक आसन, म्हणजे असं पातळसं आसन, पण त्याला मी असं आतमध्ये स्पंज टाकलेला आहे. असा स्पंज टाकते आणि दोन्ही साईडने कापड लावून आणि मग लेस, त्याला अशी लेस लावून असं मी एक आसन तयार करणार आहे. तर आता मी शिलाई मशीनवर हे सगळं स्टिच करायला घेते. कटिंग माझं करून झालेलं आहे आणि आता मी हे सगळं असं शिवणार आहे. तर हे कापड, त्याच्यामध्ये स्पंज आणि त्याच्यावर परत एक कापड, तर अशी छानशी कृष्णासाठी गादी तयार होणार आहे ह्याची. तर ती मी आता शिवून घेते.
तर हे असं शिवून झालेलं आहे. आता आपण ह्याला ही बारीकशी लेस लावूया, म्हणजे मग छान दिसेल हे असं. या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ना त्या शिवायला जाम खूप कठीण पडतात. ह्या शिवायला खूप कठीण असतं, कारण का छोटंच आहे ना, मशीनमध्ये नीट व्यवस्थित पकडायला सुद्धा मिळत नाही. तर पण ठीक आहे, झालेलं आहे फायनली आपलं आसन एकदम रेडी झालेलं आहे. आणि आता त्याचा फायनल लुक मी तुम्हाला दाखवते कसं दिसतंय ते. तर आपलं आसन रेडी आहे, तसं छानसं झालेलं आहे. आणि हे त्याच्यामध्ये असं मी एक त्यांना बसायला एक अजून एक आसन केलेलं आहे, म्हणजे कृष्ण ह्याच्यावर बसवता येईल. तर आता माझ्याकडे दुसरी कुठली छोटी कृष्णाची मूर्ती नाही आहे, नाही तर मी त्याच्यात असं ठेवणार होती, ठेवण्याचा विचार होता, ठेवूनच दाखवावं, पण आता माझ्याकडे नाही आहे आणि देवघरातली काही मी उचलणार नाही, त्यामुळे मग हे असंच दाखवते तुम्हाला. आणि हे द्यायचं आहे ना, दुसऱ्याचं आहे, आपलंसुद्धा नाही आहे, त्यामुळे मग मी असंच दाखवते. तर कसं झालं आहे मला कमेंट करून नक्की सांगा कसं झालं आहे आसन ते, तुम्हाला आवडलं की नाही, अजून ह्याच्यात काय करायला हवं होतं. मला बॅक साईडला करायचं होतं, पण कृष्ण इथे ठेवल्यानंतर आणि त्याला सजवल्यानंतर मग बॅक साईड प्लेन असेल ना तर ते सगळं कृष्ण पण उठून दिसेल. जर बॅक साईड मी खूप जास्त भरून टाकली ना तर मग कृष्ण इतका दिसून नाही येणार, कारण का ऑलरेडी आसन खूप छोटं आहे ते. हे बघा, बघत असाल तुम्ही, खूप छोटं आसन आहे ते, असं काही फार मोठं वगैरे नाही आहे. मोठं असलं का त्याच्यात बरंच काही करायला मिळतं, पण एवढ्या छोट्याशा वस्तूमध्ये काय अजून किती काय काय करणार ना, असं होतं. पण तरीसुद्धा माझ्याकडे अवेलेबल ज्या लेसेस वगैरे होत्या, टिकल्या वगैरे होत्या, त्या मी लावल्या आहेत. हे फक्त मला विकत आणावं लागलं. म्हटलं कृष्णाचं आहे तर हे मला दिसलं, खूप छान वाटलं म्हणून मग घेतलं. म्हटलं कृष्णाचं असं नाही तर कृष्णाला असं मोरपीस हवंच ना, तर ते मस्त दिसतंय.
म्हणून मग असं लावावं असा विचार करूनच ते घेतलं. तसं छान झालेलं आहे आसन बघा, मस्त झालेलं आहे. आता त्यांना आवडतंय का ते बघू, ज्यांच्यासाठी हे बनवलं आहे. मी ना परत थोडे मॉडिफिकेशन केले ह्या सिंहासनामध्ये, आसनामध्ये म्हणजेच. ॲक्च्युली मी हे बीड्स आहेत ना असे ब्ल्यू आणि ग्रीन बीड्स हे असे ॲड केले याच्यामध्ये. तर अशी माळच होती ब्लू आणि ग्रीन बीड्सची, तर ती त्याला ॲड केली, कारण का मला थोडंसं असं काहीतरी कमी कमी वाटत होतं. म्हटलं चला असं करूया. आणि इथे बॉटमला पण हे केलं आहे, पूर्णपणे सुकलं नाही अजून. तर त्यांना हे द्यायचं आहे ना, त्या त्यापूर्वी म्हटलं एकदा परत शूट करू मी काय मॉडिफिकेशन केलं आहे ह्याच्यामध्ये. तर आता मॉडिफाय केल्यानंतर छान दिसतंय ना, जरा इनकम्प्लीट वाटत होतं मला, थोडंसं काहीतरी कमी कमी वाटत होतं. तर आता हे माळा लावल्यानंतर खूप छान दिसतंय. आता कसं वाटलं तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. हे मॉडिफिकेशन्स मी अगदी शेवटच्या क्षणाला केलेले आहेत आणि ती क्लिप इथे ॲड केलेली आहे. तर आसन तर झालेलं आहे, एक काम झालं, आता दुसरं काम जेवणाचं, जेवणाचं राहिलेलं आहे. ऐक कंटाळले, एक तासात कंप्लीट केलं आहे मी, दीड तासामध्ये, एक तास नाही दीड तास लागला मला कंप्लीट करायला.
हम्म.
मग आता काय जेवणाचं काय करायचं?
काय काय आहे घरी?
घरी सिमला मिरची आहे, पनीर आहे, कोबी आहे, बस एवढंच आहे. बाकी भाजी आणायला मी काही गेलीच नाही आहे. काल पण पाऊस होता, आज पण पाऊस आहे, त्यामुळे मला बाहेर जायलाच नाही मिळालं आहे बिलकुल. तर आता काय करायचं प्रश्न पडला आहे. डाळ भात आणि मग ह्याची पनीरची भाजी करू?
डाळ भात एवढे दिवस रोज रोज खातोय, कंटाळा येतो रोज.
कंटाळा आला, आता काय करायचं?
फ्रँकी बनव ना. फ्रँकी बनव. That be great idea.
Frankie वेळ नाही लागणार.
बघ, विचार कर. पनीर आहे ना आपल्याकडे?
ठीक आहे, आता बोललास तर मलाच खावीशी वाटली आहे. <laughs> हे बघितलंस?
अरे हा, मस्त झालं रे.
<laughs> केलं, आजच कंप्लीट करून टाकलं मी.
हा.
हम्म. मला वाटलेलं होणार नाही म्हणून, पण झालं, केलं पटापट.
वा, सुंदर, मस्त.
आणि जेवणात सुद्धा मस्त आज मेनू आहे.
हां, वा, छान.
छान आहे झालं, चांगलं झालं ना?
हो हो, सुंदर झालं.
छान झालं ना?
हो,
आवडेल ना त्यांना?
आवडेल आवडेल.
आता त्यांना व्यवस्थित असं पॅक करून वगैरे मग देते, है ना?
<clears throat> सुंदर आहे.
तुझ्या मित्राला आवडेल ना रे?
हो,
<laughs> म्हणजे कसं होतं आणि कसं हे छान वाटतंय ना, हे मोरपीस लावलं ते
डेफिनेटली.
हो,
मस्त दिसतंय ना. हे मी म्हणून माव घेऊन आली, म्हटलं ह्याच्यानेच जास्त शो येतोय त्याला.
शो येईल. हो,
आवडलं ना?
सुंदर, मस्त आहे. आवडेल जयच्या आईला.
चला आता जेवूया पटपट, तुझ्यासाठी थांबलोय आम्ही पण.
हो हो.
चल.